येई गा तो मायबापा पंढरीचा राया. येई गा तो मायबापा पंढरीचा राया. येई गा तो मायबापा पंढरीचा राया. तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया. यातीहीन मतीहीन कर्महीन माझे. यातीहीन मतीहीन कर्महीन माझे. सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो तुझ. सर्व लज्जा सांडोनिया शरण आलो तुझ. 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 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. येई गा तो मायबापा पंढरीचा राया. येई गा तो मायबापा पंढरीचा राया. येई गा तो मायबापा पंढरीचा राया. दीनानाथ दीनबंधू नाम तुझे साजे. दीनानाथ दीनबंधू नाम तुझे साजे. पतित पावन नाम ब्रिदावळी गाजे. पतित पावन नाम ब्रिदावळी गाजे. ब्रिदावळी गाजे. ब्रिदावळी गाजे. ब्रिदावळी गाजे. ब्रिदावळी गाजे. तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया. येई गा तू मायबापा पंढरीचा राया.
दीनानाथ दीनबंधू नाम तुझे साजे.
दीनानाथ
दीनबंधु नाम तुझे साजे 2 पतित पावन नाम ब्रिदावळी गाजे 2 पतित पावन नाम ब्रिदावळी गाजे
ब्रिदावळी गाजे ब्रिदावळी गाजे ब्रिदावळी गाजे ब्रिदावळी गाजे 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया 2 विटेवरी उभा नीट कटेवरी कर 2 विटेवरी उभा नीट कटेवरी कर 2 तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर 2 तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर 2 ध्यान निरंतर ध्यान निरंतर ध्यान निरंतर ध्यान निरंतर 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया
जय हो
मायबापा पंढरीचा राया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया
2 विटेवरी उभा नीट कटेवरी कर 2 विटेवरी उभा नीट कटेवरी कर 2 तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर 2 तुका म्हणे हेची आम्हा ध्यान निरंतर ध्यान निरंतर ध्यान निरंतर ध्यान निरंतर
ध्यान निरंतर 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 तुझ विन क्षीण वाटे क्षीण झाली काया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया 2 येई गा तो मायबापा पंढरीचा राया पंढरीचा राया पंढरीचा राया.
हरी हरी पुंडलिक.